नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं पडणार या ठिकाणी पाऊस? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं पडणार या ठिकाणी पाऊस? काय 15 ऑगस्ट पर्यंत आता राज्यामध्ये पाऊस वाढणार की मग 15 ऑगस्ट पर्यंत आता राज्यामध्ये पाऊस या ठिकाणी घटणार? 15 ऑगस्ट पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात पाऊस वाढणार? मग आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावखेड्यात 15 ऑगस्ट पर्यंत पावसाची स्थिती कशी राहणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं पडणार या ठिकाणी पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं या ठिकाणी पडणार पाऊस? तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा आपल्याला कमी अधिक प्रमाणात दिसत आहे. खास करून सध्या कोकणामध्ये पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस पडताना दिसत आहे. जर आपण उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर इथं मागचे काही दिवस झालं पाऊस सुरू आहे. मग इथून पुढच्या 15 ऑगस्ट पर्यंत पावसाची एकंदर परिस्थिती काय राहणार याबद्दल घेऊयात मित्रांनो इथं अधिक माहिती.
तर बघा मित्रांनो, जर आपण इथून 15 ऑगस्टचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, इथून पुढे 6 ऑगस्ट, 7 ऑगस्ट, 8 ऑगस्ट या तारखांचा विचार केला तर या 3 दिवसामध्ये राज्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात पडू शकतो. पण येत्या प्रत्येक दिवसागणिक राज्यामध्ये पाऊस हा कमी होत जाणार आहे. हा पाऊस पहिल्यांदा मराठवाड्यातून कमी होईल, त्यानंतर पाऊस खानदेशातून कमी होईल, मग विदर्भातून, मग पश्चिम महाराष्ट्रातून, असं करत करत शेवटी पाऊस कोकण आणि पूर्व विदर्भातच दिसणार आहे. पण 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये पाऊस अत्यंत कमी होणार आहे. पण 12 ऑगस्ट नंतर वातावरणात बदल होणार आहे मित्रांनो, आणि आपल्याला 15 ऑगस्ट नंतर संपूर्ण राज्यामध्ये दमदार हजेरी पाऊस लावताना दिसणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, 9 ते 12 ऑगस्टच्या दरम्यान संपूर्ण राज्यामध्ये उघडीप राहण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला इथून 12 ऑगस्ट पर्यंत आपली शेतातील राहिलेली कामं असतील ती करून घ्या मित्रांनो, खुरपण करून घ्या, फवारण्या करून घ्या, म्हणजे पुन्हा अडचण नको. कारण 15 ऑगस्ट नंतर जो पाऊस पडणार आहे तो जोरदार ते अतिजोर असण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो ही गोष्ट की तुम्हाला 9 ते 12 ऑगस्टच्या दरम्यान उघडीप आहे, पण 15 ऑगस्ट नंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा पाऊस जोरदार पडणार आहे. म्हणजे इथून 15 ऑगस्ट पर्यंत पाऊस म्हणावा तेवढा नाही, कमी आहे, पण खूप मोठा खंड सुद्धा इथं पडणार नाही. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.